डोळ्यांना पाणी लावायचं आहे. नेत्राभ्यामाचम्य शरणमुदको स्पर्शो मा पवित्र पवित्रो वा सर्वावस्थां गत्योऽपि वा यो स्मरेत् पुंडरीकाक्षं
केशवाय
केशवाय नमः स्वाहा. ओम नारायणाय नमः स्वाहा. ओम माधवाय नमः स्वाहा. ओम गोविंदाय नमो नमः. हस्तौ प्रक्षाल्य ओम विष्णवे नमः, मधुसूदनाय नमः, त्रिविक्रमाय नमः, वामनाय नमः, श्रीधराय नमः, अच्युताय नमः, भौमाय नमः, उपेंद्राय नमः, हरये नमः, श्रीकृष्ण परम परमात्मने नमो नमः. स्वस्ति न इंद्रो
वृद्धश्रवाः, स्वस्ति नः पूषा विश्ववेदाः, स्वस्ति नस्तार्क्ष्यो अरिष्टनेमिः, स्वस्ति न बृहस्पतिर्दधातु.
मंगलं भगवान् विष्णुर्मंगलं गरुडध्वज मंगलं पुंडरीकाक्ष सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके
मंगलाय तनुहरे. शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते.
येन बद्धो बलिराजा दानवेन्द्रो महाबलः तेन त्वामनुबध्नामि रक्षे मा आयुख्यं वर्चसे गुंग्राय स्पोकमोद्विदं मयितगुं हिरण्यं वर्चस्वा चैत्राया विशतातु मां न तत्र शागुंसि न पिशाचास्तरन्ति देवानामोजः प्रथमजगुं तथा जोऽभिवर्तिदाक्षायणगुं हिरण्यगुं सदेवे गुगृणते दीर्घमायुः समनुखे गुगृणते दीर्घमायुः. आपल्या इथे राजासारखा व्यक्ती बसलेला आहे, त्यामुळे त्याचं आयुष्य असंच वाढत राहावं, त्याच्या हाताने असेच कार्य होत राहावं म्हणून आयुष्य मंत्राचा आपण या ठिकाणी जाप केलेला आहे. 11 वेळेस नमस्कार करा माऊली. श्रीमन महागणाधिपतये नमः. लक्ष्मीनारायणाभ्यां नमो, मामेश्वराभ्यां नमः, वाणी हिरण्यगर्भाभ्यां नमः, शशिपुरंदराभ्यां नमः, मातापितृचरणकमलेभ्यो नमः, गुरुचरणकमलेभ्यो नमः, इष्टदेवताभ्यो नमः, कुलदेवताभ्यो नमः, स्थानदेवताभ्यो नमः, ग्रामदेवताभ्यो नमः, सर्वेभ्यो देवेभ्यो नमः, सर्वेभ्यो ब्राह्मणेभ्यो नमः. ओम सत्यवती सहिताय श्रीमन महागणाधिपतये नमो नमः. कलशोपरि पंचोपरि अक्षता संस्थाप्य चौथ्या बोटाने पाच ठिकाणी गंध लावा माऊली. कलशस्य पूर्वे ऋग्वेदाय नमः, ऋग्वेदं पूजयामि. दक्षिणे यजुर्वेदाय नमः, यजुर्वेदं पूजयामि. पश्चिमे सामवेदाय नमः, सामवेदं उत्तरे अथर्ववेदाय नमः, अथर्ववेदं पूजयामि.
पूजयामि. चन्दनोद्विरक्षतामर्पयामि.
वरती ठेवा. सर्वे समुद्रतीर्थानि जलदानदाय यजमान शान्त्यर्थं दुर्दक्षयकारकाः गंगे च यमुने चैव गोदावरी सरस्वती
नर्मदे सिन्धु कावेरी जलस्मिन् सन्निधिं कुरु.
ओ हरि ओम. पूजन सामग्री संप्रोक्ष आपो इष्टामयो भुवस्तान ऊर्जे दधात नमः.
हस्ते साक्षतं जलमादाय सुसज्ज संकल्पं च कुर्यात्. बोलायचं माऊली विष्णुर विष्णुर विष्णुः. हरि ओम तस्य विष्णोर्विष्णोर्विष्णोः श्रीमद्भगवतो महापुरुषस्य विष्णुराज्ञाः प्रवर्तमानस्य तिथि ब्राह्मणो निधिते परार्धे श्री श्वेतवाराह कल्पे वैवस्वतमन्वन्तरे अष्टाविंशतितमे कलियुगे कलिप्रथमचरणे जम्बूद्वीपे पुरलोके भरतखण्डे भारतवर्षे आर्यावर्तके देशान्तर्गतो ब्रह्मवर्तके देशान्तर्गते महाराष्ट्र देशे जलगाव नगराभ्यन्तरे तथा च रिधुरनामाख्य ग्रामाभ्यन्तरे औचित नामाख्य ग्रामाभ्यन्तरे महाश्मशाने आनंदवने गौरीमुखे त्रिकण्ठे विराजिते तापिरत्या उत्तरे देशे 1945 वर्ष शोभनकृत नामक संवत्सरे उत्तरायणे शिशिरोतो महामांगलप्रथमासोत्तमे मासे कृष्णपक्षे द्वादशी तिथौ गुरुवासरान्तितामुत्तराषाढ नक्षत्रपरियानुके परिकरणे कौलोकरणे मकर राशि चंद्रे शेषेषु ग्रहेषु यथायथं राशिस्थानानि स्थिते सत्त्व एवं ग्रहगुणगण विशेषेण विशिष्टायां वेलायां शुभपुण्यतिथौ आधो यजमानस्य गोत्रकुलोच्चाराः. आपल्या गोत्राचा उच्चार करायचा, आपल्या नावाचा उच्चार करायचा, आपल्या कुळाचा उच्चार करायचा. बोलायचं मम आत्मना श्रुते स्मृते पुराणोक्त वेदोक्त तंत्रोक्त शास्त्रोक्त पुण्यफल प्राप्त्यर्थं सकल स्थित ग्राम तथा च सर्व परिसराणाम् आयुः आरोग्य ऐश्वर्यादि वृद्ध्यर्थं समस्त कामना सिद्ध्यर्थं तथा च ग्राम सहित मम व्यापार क्षेत्रे राजकीय क्षेत्रे कृषी क्षेत्रे व्यवसाय क्षेत्रे विद्या क्षेत्रे सुयश लाभ विजयादि प्राप्ती हेतवे एक तंत्रेण सकल जन हित कल्याण सिद्ध्यर्थं भूमि पूजन कर्मणा करिष्ये. हरि ओम मा च जाग्रतो दूरमुदैति दैवन्तादु सुप्तसतैवैति दूरङ्गमं ज्योतिकां ज्योतिरेकं तन्मे शिवसंकल्पमस्तु. देवताची पूजन करून घ्यायची माऊली. हरि ओम आकृष्णेन रजसा वर्तमानो निवेशेन मृतं मर्त्यं च हिरण्येन सवितारथेना देवो देवदेवताभ्यो नमः. प्रार्थनापूर्वक नमस्करोमि. आपल्या हस्ताखाली दोन दाणे अक्षताचे टाकायचे. पृथ्वी त्वया धरता लोका देवी त्वं विष्णुना धरता त्वं च धारय मां देवी पवित्रं कुरु शासनं. विमलासनाय नमः, सुखासनाय नमः, आदर्शक्ते नमः, भूमे नमः नमः. सर्वोपचारादक्षता स्वच्छतां समर्पयामि. प्रार्थनापूर्वकं नमस्करोमि. गणेश देवता स्नानशालायाम् आनीय गणानान्त्वा गणपति गुं हवामहे, प्रियाणान्त्वा प्रियपति गुं हवामहे, निधीनान्त्वा निधिपति गुं हवामहे, वसु ममाम जानि गर्भतमात्मजासि गर्भधम्म. दोन वेळेस पाणी टाका माऊली. सिद्धिपति सहिताय श्रीमन्महागणाधिपतये नमो नमः. पादयोः पाद्यं समर्पयामि. हस्तर्घ्यं चमच्यामध्ये पाणी घ्या. त्रिपादोर्ध्वोदयत् पुरुगापादोस्य पुनः ततो विक्रामविक्रामस्यासनाय हस्तयोर्घ्यं समर्पयामि. पुन्हा दोन चांगलं पाणी वाहा. पुनरपि शुद्धोदक स्नानं शुद्ध जल आचमनीयं समर्पयामि. शुद्धोदक स्नानांतर्गतेन पुन्हा 5 वेळेस पाणी वाहून द्यायचं. हरि ओम. ओम नमो गणेभ्यो गणपतिभ्यो नमो नमो व्रातेभ्यो व्रातपतिभ्यो नमो नमो कृतेभ्यो कृतपतिभ्यो विरूपेभ्यो विश्वरूपेभ्यो नमो नमः.
नमो नमो
शुद्धबालाः सर्वशुद्धबालो मणिबालस्ताश्विनाः शतशेताक्षोरुणस्य रुद्राय पशुपतये करुणाजामावलिप्ता रुद्रान्
पार्जन्याः
शुद्धोदक स्नानान्तर्गतेनासनो सुवासनं च प्रतिष्ठिताम्। हरि ओम अक्षन्नमी मदन्तव प्रिया धोगता स्तोकत सुभानो विप्राणविष्टया मतिजो जान्वेन्द्रते हरिः। यज्ञोपवीतं परमं पवित्रं प्रजापतिर्यत् सहजं पुरस्तादायुष्यमग्रं प्रतिमुञ्च शुभ्रं
परमस्तुतेजाः।
हरि ओम।
स्वां गन्धर्वागणौ स्वामीन्द्र स्वां बृहस्पति स्वां मोकदे सोमो राजवन्नक्ष्मारमुच्यतो।
हरि ओम। ओम अहिरिव भोगैः परिचेति बाहुञ्जाया हेतिं परिवादमानास्तग्नो विश्वावयुनानि भगवान् पुमान् पुमागुं सम्परिपादः। नानापरिमलं सौभाग्यद्रव्याणि समर्पयामि। प्रत्यक्षधूपं प्रत्यक्षदीपं वनस्पतिरसोद्भूतो गन्धाढ्यो गन्धोत्तमाग्रे सर्वदेवानां धूपोऽयं प्रत्यक्ष धूपदीपं दर्शयामि। चाळीस तामनामध्ये पाणी सोडून द्यायचं. मध्ये पाणी मुत्रा पोषालनं मस्तमुख प्रक्षालनं कुरुतनार्थे चंद्रमुख वासार्थे लालौकिताम्बुलपुंगफलसहित हिरण्यगर्भ द्रव्यदक्षिणां समर्पयामि. चार वेळेस कळशावरती पाणी टाकून द्या माऊली. ओम वरुणाय नमो नमः. पादयो पाद्यमस्तर्घ्यं मुख्याचमनं जलं सर्वांगे स्नानीयं जलं समर्पयामि. चौथ्या बोटाने पाच ठिकाणी गंध लावा. कलशस्य पूर्वे
ऋग्वेदाय नमः। ऋग्वेदं पूजयामि।
टिक्कम पावडे आणले का भाऊ? दक्षिणे यजुर्वेदाय नमः।
यजुर्वेदं पूजयामि।
पश्चिमे सामवेदाय नमः।
सामवेदं पूजयामि।
उत्तरे नमः। वेदं पूजयामि। मध्यापतरुण राजाय नमः। दिव्यगन्धनान् लेपनं समर्पयामि। सर्वोपचारार्थे गन्धाक्षतपुष्पैः सम्पूज्य कलशपुढे अशात करायचे. ओम वरुणाय नमो नमः. कलशस्य मुखे विष्णु कंठे रुद्र समाश्रिता मूले तस्य स्थितो ब्रह्मा मध्ये मातृगणा स्मृता मोक्षोतु सागरा सर्वे सप्तद्वीपा वसुन्धरा ऋग्वेदो यजुर्वेदो अथर्ववेदो सामवेदो तर्वणाः गंगे च यमुने चैव गोदावरी सरस्वती नर्मदे सिन्धु कावेरी जलेस्मिन् सन्निधिं कुरु. स्थानामध्ये पाणी सोडून द्या. ओम नमः. पात्रामध्ये पादयो पाद्यमस्तर्घ्यमुखे आचमनं जलं सर्वांगे स्नानं जलं तथा च नैवेद्यं निवेदयामि. ओम वरुणाय नमो नमः. मंत्रपुष्पाञ्जलिं चरणकमलयोः अर्पयामि. प्रार्थयेत. नमो नमस्ते स्फटिकप्रभाय सुश्वेताय सुमङ्गलाय सुभाषास्ताय शासनाय जलाधिनाथाय नमो नमस्ते. खड्गं चक्रगतेषु चापपरिघां शूलं भुषुण्डिं शिरः शङ्खं दन्तदधिं करे श्रीनयनां सर्वाङ्गभूषाभृतां नीलाश्मद्युतिपाशपाददशिकां सेवे महाकालिकां यामस्तोत्सुपिते हरौ कमलजौ हन्तुं मधुं कैटभम्. भाऊ हे तिकडे करून घे. गजानंद भगवान की जय. अवचित हनुमान जी महाराज की
बजरंग बली की।
महारुद्र हनुमान की जय।
एक मिनिट बाजूला भाऊ, बघता ऍक्शन द्या.
हरि ओम. ओम शून्या पृथिवीनो भवानुक्षरा निवेशनी
नमः।
सियावर रामचंद्र.
हॅलो, सर्व मान्यवरांना व्यासपीठावर यायची कृपा करावी. सर्व पदाधिकारी, ज्येष्ठ श्रेष्ठ. सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी, सरपंच, सोसायटी चेअरमन वगैरे सर्वांनी आतमध्ये येऊन बसावे.
बोला अवचित हनुमान की.
बोलो पवन पुत्र हनुमान की. बोलो पवन पुत्र हनुमान की.
आपले जिल्हा प्रमुख माननीय नीलेश भाऊ पाटील यांचं स्वागत.
आपल्याला मंजूर आहे. परत 51 लाखाचं पाणी पुरवठा आहे, व्यायामशाळा आहे 16 लाखाची. त्यानंतर जी दुसरे पण कामं आहे बाकी, भूमिपूजन बाकी राहिलेले आहे, कारण की आपल्याला वेळ झाल्यामुळे आपण बाकी कामं डावलले, सत्कार करणे, आपलं भूमिपूजन करणे. तर भाऊ, मी इच्छुक बोलतो की आज मी सर्वांना तोला मोलाचे कार्यकर्ते राग येऊ नको द्या. सर्वे गिरणा काठ, तापी काठ, शिरसोली, म्हसावद. मित्रांनो, आपल्याला भाऊंचं 5 वर्षामध्ये एकच दिवस येतो. किती येतो? एकच दिवस येतो. 5 वर्षात एक दिवस आल्यावर एक दिवस भाऊंचा असतो, बाकी दिवस आपले असतात. भाऊ आपले सालदार सारखे कामं करत असतात. तर म्हणून सांगतो, परिस्थिती गंभीर असावी पण मन भिकारी नसावं. परिस्थिती गंभीर असावी पण मन भिकारी नसावं. म्हणून सांगतो मित्रांनो, भाऊंनी हे बा, भाऊंजवळ सर्व माफी आहे, याच्याजवळ माफी नाही. म्हणून सांगतो, प्रामाणिकपणानं काम करा. मी असं बोलत नाही, मन पण दुखवत नाही, पण भाऊंकडे तोलामोलाचे कार्यकर्ते, छोटा मोठा, तो राष्ट्रवादी राहो, कोणता बी राहो, भाऊंच्या दरबारी गेल्यावर भाऊंचं शनी शिंगणापूर दरवाजा आहे, 24 घंटे भाऊंचं OPD चालू असते, तर तरी भेदभाव नाही. म्हणून सांगतो, भाऊंकडे माफी आहे, बजरंगबलीकडे माफी नाही. जे मनापासून कामं करत असतील ते भाऊंना सच्चाईनं कामं करायचे. तर मी सांगतो, परिस्थिती गंभीर, परिस्थिती गंभीरचा अर्थ तुम्हाला सांगतो मी, ज्या टायमाला का भाऊंची परिस्थिती गंभीर असताना कार्यकर्त्यांना सर्वांना तोलामोलात घेऊन चाललेले, असा कोणता कार्यकर्ता नाही की बुवा मी 3 न 4 लाखाचं काम केलेलं नाही. प्रत्येक कार्यकर्त्यानं काम केलेलं आहे. आणि ऐन टायमावर जर समजा भाऊंचा ज्या टायमाला दिवस येतो त्या टायमाले तुमचं कार्यकर्त्यांचं काही काहींचं भिकारी मन होतं. भाऊ, बोलतो मी, फर्स्ट टाइम बोलतोय भाऊ, नाम्या भीमेच्या गंमत सारखं भाऊ. तर मन भिकारी असं असतं की 5 वर्षात एक दिवस येतो तर आपलं बहुतेक लोकांच्या माझ्यावर शूटिंग आहे मार्केटच्या, कोण कोण पाकेटमध्ये लाईनवर उभं होतं. म्हणून सांगतो, 5 वर्ष आपण पैसे कमवता असं सांगा, एक वर्षामध्ये आपला सालदाराचं साल किती आहे? 2 लाख रुपये, 5 क्विंटल धान्य. जर तुम्ही एका वर्षात 10 लाखाचे कामं केले, 3 लाख रुपये तुम्ही कमवू शकता. किती? 3 लाख रुपये. किती दिवसात कमवता? 8 दिवसात कमवता. असा कोणता कार्यकर्ता आहे काम केलं नाही उभं राहायचं सांगा, आणि कोणत्या कार्यकर्त्यातून भाऊंना चहा पिलेलं ते सांगा, काम केलेलं आहे का नाही केलेलं आहे. तर तुम्ही म्हणून सांगतो, परिस्थिती गंभीर असावी तशी दिवस काढावे, पण मन भिकारी नाही ठेवावे. टाईम टायमावर तुम्ही पाकिटांकरता लाईन लावता आणि तुम्ही इकडनं घेतले की तिकडे जाता, असे काम करू नका. सच्चाईनं काम करा. जो कार्यकर्ता भाऊशी भेदभाव करीन त्याला मारुती बजरंग बली कधीच माफ करणार नाही.